अनंत गर्जेला पोलिसांनी अटक केली. काल रात्री तो पोलीस स्टेशनला हजर राहिला होता. गौरी पालवे आत्महत्येप्रकरणी अनंत गर्जेसह दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी पुढील तपास वरळी पोलीस करत आहेत. गौरी पालवेनं काल वरळीतल्या आपल्या राहत्या घरात आत्महत्या केली होती. तिच्या कुटुंबियांनी हत्या असल्याचा आरोप केला होता. Anant Garje पंकजा मुंडेंचे पीए आहेत. अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी गिरीश कांबळे यांच्याकडून. गिरीश, गर्जेला अटक केल्याचं कळतंय.
Pankaja Munde यांचे पीए अनंत गर्जेला वरळी पोलिसांनी अटक केलेली आहे. मध्यरात्री एक वाजता अनंत गर्जेला वरळी पोलिसांनी अटक केलेली आहे. Anant Garje यांची पत्नी गौरी गर्जे यांनी आत्महत्या केली होती, मात्र ही आत्महत्या नसून हत्या असल्याचा आरोप हा कुटुंबाचा आहे. खरं तर गौरीला मानसिक त्रास दिला गेला आहे असा जबाब कुटुंबाने नोंदवलेला होता. गौरीला आत्महत्येपूर्वी किरणच्या आधीच्या पत्नीचे गर्भवती असल्याचे कागदपत्र मिळाल्याने ती अस्वस्थ होती. ती कागदपत्रे आम्हाला पाठवले त्याचा गौरीच्या वडिलांनी जबाब नोंदवलेला होता आणि त्यामुळे अनंत गर्जेला पोलिसांनी अटक करावी, त्याच्यावर कारवाई करावी अशी मागणी होती. आणि काल वरळी पोलीस ठाण्यात तिघांवर खरं तर Anant Garje, त्याची बहीण आणि त्याचा भाऊ असं तिघांवर गुन्हा नोंद झाला आणि आता काल पोलिसांनी रात्री एक वाजता अटक केलेली आहे.
ठीक ठीक ठीक. धन्यवाद गिरीश संपूर्ण माहितीसाठी.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.